भाग 17 आहे, प्रकरण 4, विशेष निर्देशके. विशेष निर्देशके भाग 17 प्रकरण 4 मध्ये आहेत विशेष निर्देशके. कलम 350 ए, प्रत्येक राज्य तेथील भाषिक अल्पसंख्याक समाजातील मुलांना प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देईल. कलम 350 ए मध्ये काय सांगितलेलं आहे? प्रत्येक राज्य तेथील भाषिक अल्पसंख्याक समाजातील मुलांना प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देईल. कलम 350 ब, कलम 350 ब, राष्ट्रपतीकडून भाषिक अल्पसंख्याक समाजाकरिता एक विशेष अधिकारी नियुक्त केला जाईल. कलम 350 ब मध्ये काय सांगितले? राष्ट्रपतीकडून भाषिक अल्पसंख्याक समाजाकरिता विशेष अधिकारी नियुक्त केला जाईल. कलम 351, हिंदी भाषेच्या प्रसार व विकासासाठी निर्देशक तत्व. कलम 351, हिंदी भाषेच्या प्रसार व विकासासाठी निर्देशक तत्वे 351मध्ये. आता भाग 18 आणीबाणी बघायचा. आणीबाणी कोण्या भागात आहे? भाग 18. संविधानाच्या भाग 18मध्ये कलम 352 ते 360, आणीबाणीविषयक तरतूद 352 ते 360, राष्ट्रपतीचे आणीबाणीविषयक तथा संकटकालीन अधिकार स्पष्ट करण्यात आले आहेत. राष्ट्रीय आणीबाणी कलम 352. युद्धचक्र, युद्ध, परचक्र, शस्त्रबंड या कारणामुळे भारताची किंवा त्याच्या म्हणजेच भारताच्या कोणत्याही भागाची सुरक्षितता धोक्यात येऊन गंभीर आणीबाणीची परिस्थिती उद्भवली आहे अशी राष्ट्रपतीची खात्री झाल्यास राष्ट्रपती संपूर्ण भारतासाठी अथवा त्याच्या एखाद्या राज्यक्षेत्रासाठी राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकतात.
राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी केव्हा घोषित करू शकतात? एकतर युद्ध किंवा परचक्र किंवा शस्त्रबंड या कारणामुळे भारताची किंवा त्या भारताच्या एखाद्या भागाची सुरक्षितता धोक्यात येऊन गंभीर आणीबाणीची परिस्थिती उद्भवली आहे अशी खात्री राष्ट्रपतीला झाल्यास राष्ट्रपती संपूर्ण भारतासाठी अथवा त्याच्या एखाद्या राज्यक्षेत्रासाठी राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकतात. युद्ध, परचक्र यांना बाह्य आणीबाणी असे म्हणतात, तर सशस्त्र उठाव यास अंतर्गत आणीबाणी असे म्हणतात. राष्ट्रीय आणीबाणीस मान्यता. एका महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहांनी ठरावाद्वारे या आणीबाणीस मान्यता देणे बंधनकारक आहे, अन्यथा ही आणीबाणी रद्द होते. मान्यता एका महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहांनी ठरावाद्वारे या आणीबाणीस मान्यता देणे बंधनकारक आहे, अन्यथा ही आणीबाणी रद्द होते. लोकसभा विसर्जित झालेल्या काळात आणीबाणी मान्यता. लोकसभेचे विसर्जन झालेल्या काळात आणीबाणीची उद्घोषणा झाल्यास किंवा आणीबाणी घोषित केल्यानंतर एका महिन्याच्या आत लोकसभा विसर्जित झाल्यास नवीन लोकसभा पुनर्घटनेनंतर ज्या दिवशी कार्यरत होईल त्या दिवसापासून 30 दिवसाच्या आत लोकसभेने आणीबाणीच्या घोषणेस मान्यता देणारा ठराव मंजूर करणे बंधनकारक आहे. 30 दिवसाच्या आत, अन्यथा तिचा अंमल 30 दिवसांनी नष्ट होतो. राज्यसभेने त्याआधीच या प्रस्तावाला मंजुरी दिलेली असणे आवश्यक आहे. आता लोकसभाच विसर्जित झाली आहे तर काय, लोकसभा विसर्जित झालेल्या काळात आणीबाणी जर उद्घोषणा झाली, आणीबाणी घोषित झाल्यानंतर एका महिन्याच्या आत लोकसभा विसर्जित झाल्यास नवीन लोकसभा पुनर्घटनेनंतर ज्या दिवशी कार्यरत होईल त्या दिवसापासून 30 दिवसाच्या आत आणीबाणीच्या घोषणेस मान्यता देणारा ठराव करणे बंधनकारक आहे, अन्यथा त्याचा अंमल 30 दिवसात नष्ट होऊ शकतो. पण त्याआधी काय, राज्यसभेने त्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली असणे आवश्यक आहे. राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी. राष्ट्रीय आणीबाणी प्रथम 6 महिन्यापर्यंत अस्तित्वात असते. कालावधी 6 महिन्या, पहिल्यांदा 6 महिन्यानंतरपर्यंत अस्तित्वात असते. वाढीव कालावधी. तत्पूर्वी संसदेच्या दोन्ही सभागृहांनी या आणीबाणीचा अंमल पुढे चालू राहण्यासाठी मान्यता देणारा ठराव मंजूर केल्यास ज्या दिनांकापासून या अंमलबजावणीचा 6 महिन्यांचा अंमल संपुष्टात आला असता त्या दिनांकापासून पुढील 6 महिन्यांसाठी या आणीबाणीचा अंतिम अंमल वाढविला जाईल. अशा 6 महिन्याच्या टप्प्याने व संसदेच्या मंजुरीने आणीबाणीचा कालावधी कितीही वेळा वाढवता येतो. या वाढीव 6 महिन्याच्या कालावधीत लोकसभेचे विसर्जन झालेले असेल व तिने आणीबाणीच्या वाढीव मुदतीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली नसेल तर अशा राज्यसभेने याच काळात या प्रस्तावाला मंजुरी दिलेली असेल तर नवीन लोकसभा ज्या दिवशी अस्तित्वात येईल त्या दिवसापासून 30 दिवसाच्या आत लोकसभेने आणीबाणीस मुदतवाढ देणारा प्रस्ताव मंजूर करावा लागतो. काय झालं बघा. वाढीव कालावधी. तत्पूर्वी संसदेच्या दोन्ही सभागृहांनी या आणीबाणीस अंमल पुढे चालू राखण्यासाठी मान्यता देणारा ठराव मंजूर केल्यास ज्या दिनांकापासून या आणीबाणीचा 6 महिन्याचा अंमल संपुष्टात आला असता त्या दिनांकापासून आणखीन 6 महिन्यांसाठी या आणीबाणीचा अंमल वाढविला जाईल. अशा 6 महिन्याच्या टप्प्याने व संसदेच्या मंजुरीने आणीबाणीचा कालावधी कितीही वेळा वाढविता येतो. या वाढीव 6 महिन्याच्या कालावधीत लोकसभेचे विसर्जन झालेले असेल व तिने आणीबाणीच्या वाढीव मुदतीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली नसेल तर आणि राज्यसभेने याच काळात या प्रस्तावाला मंजुरी दिलेली असेल तर नवीन लोकसभा ज्या दिवशी अस्तित्वात येईल त्या दिवसापासून 30 दिवसाच्या आत लोकसभेने आणीबाणीस मुदतवाढ देणारा प्रस्ताव मंजूर करायला हवा. आणीबाणीच्या मंजुरीचा किंवा आणीबाणीच्या मुदतवाढीच्या ठरावासाठी दोन्ही सभागृहाचे 2/3 बहुमत आवश्यक असतं. आणीबाणीच्या मंजुरीचा किंवा आणीबाणीच्या मुदतवाढीचा ठरावासाठी दोन्ही सभागृहाचे 2/3 बहुमत आवश्यक असते. राष्ट्रीय आणीबाणीची समाप्ती, रिव्होकेशन ऑफ इमर्जन्सी. राष्ट्रीय आणीबाणीची समाप्ती. लोकसभेने आणीबाणी संपुष्टात आणणारा ठराव संमत केल्यास राष्ट्रपतींना आणीबाणीचा अंमल संपुष्टात आल्याची उद्घोषणा करावीच लागते. 44वी घटना दुरुस्ती 1978.
लोकसभेने आणीबाणी संपुष्टात आणणारा ठराव संमत केल्यास राष्ट्रपतींना आणीबाणीचा अंमल संपुष्टात आणण्याची उद्घोषणा करावीच लागते. 44वी घटना दुरुस्ती 1978. आणीबाणी रद्द करण्यासाठी विशेष बैठकीची तरतूद. लोकसभेच्या एकूण सदस्यांपैकी किमान एक दशांश सदस्यांनी स्वतःच्या सह्या करून आणीबाणीचा अंमल संपुष्टात आणण्याचा ठराव करावा लागतो व त्या आशयाची लेखी नोटीस लोकसभेचे अध्यक्ष चालू असेल तर लोकसभेच्या अध्यक्षाला द्यावी लागते. लोकसभेचे अधिवेशन चालू असेल तर लोकसभेच्या अध्यक्षाला द्यावे लागते आणि लोकसभेचे अधिवेशन चालू नसेल तर राष्ट्रपतींना द्यावे लागते.